गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आज जगतवंद्य जगद्गुरु श्रीकृष्ण परमात्मा यांचा जन्मदिवस. जगात जर सगळ्यात सुंदर नाव कुठलं असेल तर ते श्रीकृष्ण. कृष्ण म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद येतो. आबालवृद्धांपासून सर्वांना आवडणारा हा भगवंत. आईसाठी मुलगा, प्रेयसीसाठी प्रियकर आणि बायकोसाठी पती, त्याचप्रमाणे आपल्या मित्रांसाठी सवंगडी, सगळी नाती त्यांनी खूप लीलया पेलली. आजच्या प्रवचनरूपी सेवेची मी आज सुरुवात करते. त्याच्यासाठी कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध चालू होतं त्यावेळी अर्जुनाला द्विधा मनस्थिती निर्माण झाली. त्या द्विधा मनस्थितीतून बाहेर काढण्यासाठी, अर्जुनाला बाहेर काढण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी त्यांना जी श्रीमद भगवद्गीता सांगितली, त्या भगवद्गीतेमधला एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगायुगे. म्हणजेच ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी परमेश्वर अवताराला येतो. तुम्ही आम्ही घेतो तो जन्म आणि भगवंत घेतात तो अवतार. दुर्जनांच्या नाशासाठी आणि सज्जनांच्या रक्षणासाठी भगवंत अवतार घेतात. म्हणूनच अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जड जन जड जीवा. आपण जन्म घेतो ते फक्त आपल्या उद्धारासाठी, किंवा आपण म्हणतो 84 लक्ष योनीत कोटी कोटीचा फेरा, तेव्हा कुठं मनुष्य जन्म मिळतो. या मनुष्य जन्मामध्ये आपल्याला जर सद्गुरू मिळाले तर आपला जन्म सफल झाला. पण परमेश्वर जन्माला येतात ते अनेकांचा उद्धार करण्यासाठी, अनेकांना दिलेलं जे वरदान आहे, जे वचन आहे, त्याच्या पूर्तीसाठी भगवंत येतो. म्हणून आणि ती वचनपूर्ती करण्यासाठी विष्णूंनी श्रीकृष्णाचा अवतार घेतला. त्यावेळी ते देवकीचा तान्हा, यशोदेचा कान्हा, सवंगड्या त्यांच्या मित्रांचा सवंगडी, राधिकेचा सखा, रुक्मिणीचा सोबती आणि पांडवांचा मार्गदर्शक बनला. तसेच जसा श्रीकृष्णाचा जन्म झाला, हा श्रीकृष्णाचा जन्म होतो म्हणजे काय होतं, तर जेव्हा आपल्यात सद्गुरू नामरूपी बीज पेरतात, या देहरूपी बासरीमध्ये ज्यावेळी नामरूपी फुंकर सद्गुरू घालतात तेव्हा जो आपल्या देहाची अवस्था होते ती अवस्था म्हणजे आपल्या हृदयी भगवंताचं प्रकटीकरण झालेलं आहे, त्याचा जन्म झालेला आहे, हे विधान आहे.
जसं आपण म्हणतो की फक्त वचनपूर्तीसाठीच नाही आला, तर अनेकांचा उद्धार करण्यासाठी आला. त्यांनी फक्त मनुष्य जातीचाच उद्धार केला नाही, जसं पुतना राक्षसिनीचा उद्धार केला, त्याच्यानंतर अनेक राक्षसांचा किंवा त्यांचे कंस जे मामा होते त्यांच्यासहित अनेक राक्षसांचा सुद्धा उद्धार केला. त्याचबरोबर अनेक प्राण्यांचा सुद्धा, त्याच्यामध्ये कालियमर्दन हे सुद्धा सर्वश्रुत आहे. तर अशा जर प्राण्यांचाही उद्धार करत असतील तर तुम्ही आम्ही तर मानव आहोत आणि तुम्हा आम्हा सर्वांचा अधिकार आहे की त्या परमेश्वराची प्राप्ती करून घेण्याचा. फक्त गरज आहे ती अनन्य भावानं परमेश्वराला शरण जाण्याची. ज्या दिवशी आपण परमेश्वराला अनन्य भावानं शरण जाऊ त्या दिवशी निश्चित भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही भगवंताची प्राप्ती आपणा सर्वांना आपल्या सद्गुरूंच्या कृपेने मिळाली, त्याचा फक्त आपण उपकार आयुष्यात कधी फेडू शकणार नाही. फक्त त्यांनी जे सांगितलंय त्यांच्या शब्दांवरती आपण विश्वास ठेवून हे नामरूपी जे बीज अण्णांनी 25 वर्षापूर्वी सुरू केलं, पेरलं, ते आज वटवृक्ष झालेला आहे. तो असाच फुलत राहावा एवढी सदिच्छा व्यक्त करते आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देते आणि झालेली माझी छोटीशी प्रवचनरूपी सेवा आहे ती माझ्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करते.
गायत्रीताई वडर.